मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
मुळानगर येथील ज्ञानेश्वर सागर जलाशयामध्ये नीलक्रांती योजनेअंतर्गत सन 2017मध्ये 80 मत्स्य प्रकल्प सुरू झाले आहेत. तर प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत वर्ष 2022-23 या आर्थिक वर्षामध्ये 134 प्रकल्प मंजूर झाले आणि सुरू देखील झाले. मात्र या दोनही योजनेमधील प्रकल्पांना शासनाच्या योजनेप्रमाणे अनुदान पूर्णपणे देण्यात आलं नाहीये. त्यामुळे येथील मत्स्य व्यवसाय अडचणीमध्ये सापडलाय. कोट्यवधी रुपयांची उलाढाल थंडावली आहे. दरम्यान उद्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे राहुरीच्या दौऱ्यावरती येत आहेत. त्यांना याबाबत मत्स्य व्यावसायिक भेटून निवेदन देखील देणार आहेत. देय अनुदान पूर्णपणे तातडीनं दिलं जावं अशी मागणी नंदिनी फिशरीजच्या पोर्णिमा फुलसौंदर यांनी सर्व मत्स्य व्यावसायिकांतर्फे केली आहे. यावर्षी एप्रिलमध्ये वादळानं या प्रकल्पाचं नुकसान झालंय. या नुकसानीचे पंचनामे करण्यात आलेत. सुमारे 5 ते 6 कोटी रुपयांपेक्षाही अधिक प्रमाणामध्ये प्रकल्पाचं नुकसान झालंय. एकीकडे मत्स्य व्यवसायाला चालना देण्याचे राज्य आणि केंद्र शासनाचं धोरण आहे. अर्थसंकल्पामध्ये दोनही सरकारांनी अधिक प्रमाणात तरतूद केली आहे. मात्र येथील या प्रकल्पाला राज्य शासनाचं अनुदान यावर्षी मिळालंच नाही. राज्यामध्ये केवळ अहिल्यानगर जिल्हा हा एकमेव जिल्हा होता की येथील मत्स्य व्यावसायिकांना शासनाचं अनुदान मिळालं नाहीये. वास्तविक पाहता शासनाचे स्पष्ट आदेश होते की मार्च अखेरपर्यंत देय असणारे अनुदानाच्या रकमा तातडीनं दिल्या जाव्या. मात्र येथील प्रकल्प अधिकारी रमेश धडील हे निलंबित झाले आहेत. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे कारवाईमध्ये त्यांना अनुदान रक्कम मंजूर करण्यासाठी लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलाय. तिसऱ्यांदा त्यांच्यावरती या अशा प्रकरणात बडतर्फीची कारवाई झाली आहे. त्यांच्या जागी आलेल्या नवीन अधिकारी प्रतीक्षा पाटेकर यांनी अनुदानाचे प्रस्ताव वरिष्ठ पातळीवरती पाठवले असल्याचं सांगण्यात आलं. 12,000 कोटी रुपयांची व्यावसायिक उलाढाल यामधनं होणं अपेक्षित होतं. नीलक्रांती योजनेमध्ये 80% अनुदान दिलं असलं तरी 20% अनुदान या योजनेअंतर्गत राहिलेलं आहे. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत वर्ष 2022-23 या आर्थिक वर्षात 134 प्रकल्प कार्यान्वित झाले होते. 550 पेक्षाही अधिक रोजगार निर्मिती झाली आहे. मत्स्य प्रकल्पामध्ये सर्वाधिक खर्च हा माशांच्या खाद्यासाठी होत असतो. यामधील 10 ते 20% पर्यंत अनुदान लाभार्थींना मिळालेलं आहे. मात्र 4 वर्ष होऊनही पुढील अनुदान मिळालं नाहीये. कसेबसे मत्स्य व्यावसायिकांनी हे व्यवसाय सुरू ठेवण्याचा प्रयत्न केला, मात्र अनुदान गेल्या 3 ते 4 वर्षांपासून मिळालं नाहीये. त्यामुळे प्रकल्प रखडले आहेत.
याबाबत राज्याचे मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांना देखील व्यावसायिकांनी निवेदन पाठवलंय. मात्र शासकीय स्तरावरती त्याची काहीही दखल घेतली गेली नाहीये. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटून याबाबत साकडं घालणार आहोत असे नंदिनी फिशरीजच्या पौर्णिमा फुलसौंदर यांनी म्हटलंय. प्रकल्प मंजूर करताना 6 महिन्यामध्ये पूर्ण अनुदान रक्कम देण्याचे सरकारनं या विभागानं स्पष्ट केलं होतं. मात्र अनुदान मंजुरीसाठी लाभार्थ्यांना वेगवेगळ्या रकमा मागण्यात आल्यात आणि त्या न दिल्यानं हेतुपुरस्सर अनुदान दिलं जात नाहीये असं लाभार्थी सांगतायत.
मी पौर्णिमा सतीश फुलसौंदर. माझ्या नावे मोडाम येथे प्रधानमंत्री मत्स्य प्रकल्प योजने अंतर्गत प्रकल्प आहे. तिथं प्रकल्प हा सुरळीत चालू असताना देखील काही भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांमुळे आम्हाला अजून अनुदान मिळालेले नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला प्रकल्प चालवण्यासाठी भरपूर अडीअडचणी येऊ राहिल्या आहेत. माशांना खाद्य वेळेवर मिळत नसल्यामुळे माशांचे भरपूर नुकसान झाले आहे. मध्यंतरी एका अधिकाऱ्याने पैशाची मागणी केली असताना आम्ही त्याच्यावर गुन्हाही दाखल केला होता, तरी आत्तापर्यंत आमचे कुठलेही अनुदान मिळालेले नाही. त्याच्यामुळे आम्हाला प्रकल्प चालवण्यासाठी खूप मोठे अडचणी येऊ राहिलेल्या आहेत आणि जर अनुदान जर आम्हाला भेटले नाही तर आम्ही सर्वच प्रकल्प जेवढ्यांचे आहेत ते सर्वच मिळून मोठ्या प्रमाणावर आमरण उपोषण करू.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.